आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
जहांगीर आर्ट गॅलरी ते ललित कला अकादमी अंतरंगसाधत चित्रप्रदर्शन. खानदेशातील पाच युवा चित्रकार जितेंद्र साळुंखे, वीरेंद्र सोनवणे, धनराज पाटील, लक्ष्मीकांत सोनवणे आणि महेंद्र पाटील यांच्या अंतरंगसाधत या शीर्षकाखाली संयुक्त चित्रपटाचं आयोजन 21 ते 27 ऑक्टोबर दरम्यान नवी दिल्लीतील ललित कला अकादमी इथं होत आहे. जितेंद्र साळुंखे यांच्या कलाकृती सामाजिक संघर्ष, असमानता आणि मानवी भावनांचे गडद चित्रण करतात. वीरेंद्र सोनवणे यांच्या चित्रात निसर्गाशी मानवी नात्यांचा भावनिक संवाद उमटतो. धनराज पाटील यांच्या सूक्ष्म रेषातून झाडांची मुळे, पाणी, निसर्गातील लय आणि शांततेचा संदेश प्रकटतो. लक्ष्मीकांत सोनवणे, जनता हायस्कूल, शिंदखेडा हे संघर्षमय आयुष्य, दारिद्र्य, स्त्री यातना यांसारख्या वेदनादायी वास्तवांचे चित्रण करतात. तर महेंद्र पाटील यांच्या कॅनव्हासवर शहरी जीवन, ऐतिहासिक इमारती आणि शांत प्रवाहाची सिटीस्केप साकारली आहे. जीविधलम या समूहाचे हे चौथे एकत्रित प्रदर्शन असून या विविध शैलीतील कलाकृतींमधून कलाकार आणि प्रेक्षक यांच्यात गहन भावनिक संवाद साधण्याचा प्रयत्न केला आहे. संपादक भूषण पवार.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JB TV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.